नमस्कार, आपण पाहत आहे Fast News Maharashtra. Fast news Maharashtra मध्ये आपलं सर्वांचं स्वागत. पाहुयात बातमी सविस्तरपणे.
करा पहिलं हो.
भैया, ऐकून घ्या तुम्ही.
तुम्ही डायरेक्ट करा पहिलं ते.
डायरेक्ट.
हे सगळ्याचं काढा तुम्ही. अंदर काढायचं पण काढायचं. तुम्ही कसं परमिशन नाही घेतली तुम्ही?
कोण?
तुम्ही घेतली परमिशन?
आता बसेल ना, विचारा त्यांना.
अहो, कधी का
आज ही बसवली, त्याची परमिशन घेतली का?
बस, काढा म्हणजे ना, चलो, जावा.
काढा काढा.
विचारा की त्यांना, नाही म्हणले तुम्ही.
हॉटेलला लोड नाही, कसलं दुरुस्त करतो बिल.
तुम्हाला विनंती आहे, माझी वैयक्तिक विनंती जनतेची आहे. आणि प्रीपेड नसेल तर तुम्हाला काय लोकांची इच्छाच नाही ना, लोकांची इच्छाच नाही बसवायची, बसवू नका.
प्रीपेड बी नको, पोस्टपेड बी नको.
आणि जर तुम्हाला कन्फर्म करायचं असेल
मीटर तिथलं काढा पहिलं. आत्ताच्या आता 2 मिनिटात ते मीटर काढा.
डायरेक्ट साहेबाला तुमच्या
तुम्ही जर न विचारता तुम्ही मीटर कसं बसवलं जाऊन तुम्ही कुणाचं परमिशन घेतलं तुम्ही? कोण बसवलं तिथं मीटर?
बसवा मीटर, नाही बसवू नका.
तुम्ही परमिशन कुणाचं घेतलं मीटर बसवताना?
तुझी परमिशन.
हे कुठे कुठे तर ती कुणाला विचारून मीटर बसवलं तू?
गावात
कुणाला विचारलं ते? माझं तू विचारलं, परमिशन घेतला का त्याची? मग तू का ना परमिशन घेताना घरात जाऊन मीटर बसवला तुम्ही?
आता काय करा, बसू नका तुम्ही, जावा.
आता जाऊन ते मीटर काढून टाकते.
जावा जावा, कोणीही मीटर जोपर्यंत कन्फर्म होत नाही साहेब, त्यांचं येत नाही.
ए शिंदे, ते मीटर पहिलं काढ जाऊन.
कोण आहे हे? कोण आहे ते? पण तुमच्याकडं परमिशन तुम्हाला आहे, तुम्ही परमिशन दिलं घ्यायला?
विषय मला साहेब.
एक मिनिट.
काय सांगितलं?
एक मिनिट.
कोणत्या साहेबांनी सांगितलं?
वर्मा साहेबांनी सांगितलं की
वर्मा साहेब कोण आहे?
इंजिनिअरिंग.
इंजिनियर.
कोणता इंजिनियर? इंजिनियर कोण आहे? इंजिनियर कोण आहे? एक एक मिनिट. इंजिनियर कोण आहे इथं?
वर्मा साहेब.
वर्मा साहेब. वर्मा साहेबांनी तुम्हाला परमिशन दिले मीटर बसवा म्हणून.
सर, ऐका. आता ऐका ऐका, इथं तुम्हाला ह्या गुत्तेदार सोबत, नाही, गुत्तेदार सोबत तुमच्या एकही कर्मचारी नाही आता सध्या साहेब.
कर्मचारी दोघं.
एकही कर्मचारी एकही नाही तुमच्या एमएसईबीचा.
अहो, या तप्पूच्या खाली लोकांची परमिशन नाही, मीटर का बसवले करकी? बाकी
लोकांचं परमिशन नाही, बसू नका. परमिशन घेतलं आणि बसवा आणि तुम्ही त्या वरिष्ठाला आणा साहेबाला.
आणि लोकांना त्या मीटर बद्दल माहिती दिली का तुम्ही? कशाबद्दल वाचवाला?
वर्मा साहेब कधी आले होते इथं? वर्मा साहेब इथं इंजिनियर कधी आले होते?
4-5 दिवस झाले.
किती दिवसाला येतात त्यांनी इथं?
3-4 दिवस.
3-4 दिवसाला. म्हणजे डेली यायचे त्यांचं हे नाही आहे.
ॲडिशनल चार्ज जर असला तर
हे महाराष्ट्रामध्ये बंदी केलेली आहे याला.
एक वेळेस आणि गावात आले बी नाहीत त्यांनी.
महाराष्ट्रामध्ये GR बंद या प्रीपेडला महाराष्ट्रामध्ये विरोध झाल्यानंतर GR रद्द असताना सुद्धा बेंबळी गावामध्ये एक जाणीवपूर्वक एक डिपार्टमेंटचे लोक येऊन गुत्तेदारला मध्यस्थी घालून एक घरी लोक नसताना बसवत आहेत. लोकांची संमती घेत नाहीत लोकांची. हे प्रीपेडचा विषय का आहे हे लोकांना माहीत नाही अजून. जसं आपला सिम कार्ड आहे, त्या सिम कार्डमध्ये आपण एक महिन्याचा बॅलन्स मारल्यानंतर ते पूर्ण ते बॅलन्स संपल्यानंतर ते चालू होणार नाही मोबाईल. तसं ह्या मीटरचं हिने केलेलं आहे. आता करणाऱ्या आपल्यावर लाद आली. मग आमच्या जनतेचा विषय आहे की लोकांनी बसू नका म्हणून सांगत असताना ह्या लोकांनी जाणीवपूर्वक बसवायचा प्रयत्न करत आहे. तर या कर्मचारी तुमच्या MSCBच्या वरिष्ठ अधिकाऱ्यांनी येऊन तिथं मध्यस्थी येऊन इथं लोकांमध्ये जनतेमध्ये सांगून हे प्रिपेड आहे का नाही हे सांगून त्यांनी नंतर निर्णय घ्यावं, एवढीच विनंती आमच्या बेंबळी गावात त्याच्या वतीने.
इथं बसू नका म्हणून.
मीटर बसवताना परमिशन घेतली का तुमची?
कायच घेतलं ना. लेडीज घरी होते, आले ती म्हणले प्रीपेडचं मीटर नाही, ह्या हसलाच मीटर आहे म्हणले यांनी आणि बसून गेले.
बरं, MSCBचे काय माणसं होते का जवळ सोबत गुत्तेदाराच्या?
गुत्तेदार आता ते लेडीज होते, त्यांना का आता आम्ही नव्हतो ना घरी, ते येऊन बसवून गेले. आता ते गुत्तेदार लेडीजचे आपलं MSCBचे होते का कुठले होते आम्हाला नाही माहीत, पण तिने आले आणि खोटं बोलून बसवून गेले. सिम कार्डचा मीटर नाही म्हणले ते.
सागर,
तुमचं काय?
हे घरी पुरुष मंडळी नसताना हे गुत्तेदार वगैरे ते पोरं लावून वगैरे काही मीटर चालू मीटर असताना मीटर बदलण्याची गरज नसताना सुद्धा मीटर बदलले त्यांनी. आणि परिपूर्ण म्हणजे ग्राहकांची त्यांनी सही स्वाक्षरी घ्यायला पाहिजे किंवा परमिशन हे मीटर तुमच्याकडे माहिती दिली पाहिजे त्या मीटरची किंवा कशाबद्दल बसवताय काय नाही, तरी ती काही माहिती न देता त्यांनी आपल्या मनाने स्वतःहून येऊन आपलं डायरेक्ट मीटर बसवले. त्यामध्ये काही त्यांनी माहिती दिली नाही ना काय नाही.
काय नाही, उगाच लोकांना येडं बनवायचं काम चालू आहे. दादागिरी करून हे डिपार्टमेंटचे यांचे लोक दादागिरी करून, जे कॉन्ट्रॅक्टरचे लोक जे आहेत दादागिरी करून येऊन घरी मीटर बसवतात. आणि घरी पुरुष नसताना महिला असताना ह्यांचं घुसायचा अधिकारच नाही तिथं. तिथं जाऊन आज कुणाला विचारलं यांनी, कुठं लेखी घेतलेली आहे यांनी? बरं, समोरच्याला कमीत कमी घरवाल्याचं त्यांचं साईन तर घ्यायची आहे.
MSCBच्या MSCB मार्फत बसवतात ना ते.
काय तर कागद. MSCB मार्फत कुठे? MSCB लोक कुठे आहेत?
टेंडर पद्धत केलेलं आहे त्याने. MSCB
MSCB लोकं कुठे आहेत? थांब इथं. कुठे चाललंय? कुठे बघायला लागेल तू?
तुम्ही काय करा आता?
ताज्या आणि नवनवीन घडामोडी पाहण्यासाठी आजच आमच्या फास्ट न्यूज महाराष्ट्रला लाईक करा, सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करा. पाहत रहा फक्त फास्ट न्यूज महाराष्ट्र.